ऑफिसच्या डब्यासाठी अर्धा चमचा तेल वापरून चमचमीत भरली मिरची आज करणार आहोत आपण. करायला खूप सोपी आहे आणि खायला खूप चमचमीत बनवून तयार होते. खूप जास्त मेहनतसुद्धा लागत नाही, खूप कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. 5 ते 7च मिनिटात बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या ना खूप कमी तिखट असतात, म्हणून मी ना याच्यातलं बी काढणार नाही, कारण बी काढायची गरज नाही. खूप कमी तिखट असतात ह्या, जास्त तिखटपणा या मिरचीमध्ये नसतो. जशा आपण शिमला मिरची असते ना ती जास्त तिखट नसते बघा, तशाच ह्या पण मिरच्या जास्त तिखट नसतात. तर असं आतमधून व्यवस्थित आपल्याला ही मिरची कापून घ्यायची आहे आणि देठासहित ही मिरची वापरायची. देठासहित वापरल्यावर खूप मस्त होतात ह्या मिरच्या, भरली मिरची. तर एकदा या पद्धतीने करून बघा. इथं मी ना शेंगदाण्याचं कूट आधीच बनवून ठेवते, कारण सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना आपण हे शेंगदाण्याचं कूट वापरू शकतो. कारण सकाळी सकाळी काय होते, मुलांचा टिफिन असतो, आहोंचा टिफिन असतो, तर सकाळी इतका वेळ नसतो ना शेंगदाण्याचं कूट बनवायला. तर मग आधीच आपल्याला शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवायचं आहे. आठवडा भरायचा एकदा शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवायचा, म्हणजे एक आठवडा आपण हे शेंगदाण्याचं कूट वापरू शकतो. बिना फ्रीजचा 15 दिवस हा शेंगदाण्याचा कूट राहतो आणि फ्रीजमध्ये 1 महिना तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर आपल्याला शेंगदाण्याचा कूट ना वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी काय केलं आहे माहिती आहे का, शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले आहेत आणि मिक्सरला छान पाणी न टाकता मिक्सरला छान बारीक फिरून घेतलेला आहे. तर इथं आपल्याला शेंगदाण्याचं कूट ना 1/3 कप घ्यायचं आहे आणि वजन सांगायचं असेल तर 85 ग्रॅम मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. एकदा ना अशी भरली मिरची एकदा करून बघा, इतकी मस्त होते, इतकी चमचमीत बनवून तयार होते ना. आता हे शेंगदाण्याचं कूट ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. 1/3 कप शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, छोटा चमचा आहे. आता त्याच चमच्याने अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, त्याच चमच्याने अर्धा चमचा धने पावडर आणि त्याच चमच्याने 1 चमचा किचन किंग मसाला टाकायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता याच्यामध्येच आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. त्याच्यामध्येच धुतलेली स्वच्छ कोथिंबीर टाकायची आहे. थोडीशी जास्त टाकायची कोथिंबीर, म्हणजे भाजी खूप टेस्टी होते. आता हे पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. फक्त कांदा लसूण मसाला नका टाकू, नाहीतर तितका छान फ्लेवर येणार नाही. साधं लाल तिखट टाका, म्हणजे चवीला खूप मस्त ही भरली मिरची बनवून तयार होते. आता जे आपण मिरच्या कापून घेतलेल्या आहेत ना, त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतला आहे ना, ते शेंगदाण्याचं कूट आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला आपल्याला छान दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. जर तुमचं शेंगदाण्याचं जे कूट आहे ना, आपण जे मसाला बनवून घेतला आहे ना, ते मसाला जास्त कोरडा झाला तर ना थोडंसं 1 चमचा पाणी टाकायचं आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे.
माझा कोथिंबीर थोडासा ओला होता म्हणून त्याच्यामुळे हे ना शेंगदाण्याचा कूट ना छान असा ओलसर झालेला आहे. तर बघू शकता सगळा मसाला मी या भरली मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. आता थोडासा मसाला उरलेला आहे, हे मसाला आपण नंतर वापरणार आहोत. तर 1 चमचा हा मसाला आहे, तर बघू शकता.
आता आपण हे मसाला बाजूला ठेवून देऊया. कढईमध्ये 2 चम्मच तेल घेतलं आहे. ते तेल ना छान आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेल छान गरम करून घ्यायचं आहे.
तेल थोडं जास्तच घ्यायचं, म्हणजे भरली मिरची ना मस्त अशी चमचमीत बनवून तयार होते. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला सगळ्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि लगेच हलवायचं नाही, थोड्या वेळ 20 ते 30 सेकंदासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 30 सेकंदानंतर आपल्याला ही छान मिरची ना परतून घ्यायची आहे. तर बघू शकता लगेच ही मिरची तयार होत नाही, आपल्याला बारीक गॅसवरच ही मिरची छान शिजून घ्यायची आहे. पुन्हा मिरची झाकून ठेवायची आहे आणि पुन्हा छान आपल्याला परतून घ्यायची आहे. असं 2 ते 3 वेळेस आपल्याला मिरची छान झाकून ठेवायचं आणि पुन्हा परतून घ्यायचं, पुन्हा झाकून ठेवायचं, पुन्हा परतून घ्यायचं, असंच करून आपल्याला मिरची छान शिजून घ्यायची आहे. आता याच्यामध्येच आपल्याला मिरची छान बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे उरला होता ना आपला मसाला, ते मसाला आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला टाकायचा आणि छान व्यवस्थित खमंग परतून झाल्यावर हे मिरचीमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. अर्धा चमच्याला थोडी कमी मी हळद टाकली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गॅस एकदम बारीक आहे. आता याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. आता गॅस ना आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद केल्यावर 1 मिनटं छान झाकून ठेवायचं आहे. एका मिनिटानंतर मस्त अशी मिरची आपली भरली मिरची बनून तयार आहे. आता टिफिनमध्ये मस्त अशी पॅक करायची आणि त्याच्यासोबत चपाती. तर रेसिपी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही ही चपातीसोबत किंवा वरण भातासोबतसुद्धा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.